Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे आमच्याकडे सोनलचं केळवण. तर सोनल म्हणजे स्नेहाची छोटी बहीण, तिचं केळवण आहे. तर ते काही क्षण मी आपल्याला दाखविणार आहे. तर केळवण काय करायचं, कधी करायचं, कसं करायचं हे आपण आज बघूया. ज्या घरामध्ये लग्नकार्य व मुंज ठरली असते त्या घरातील वधूवरांना व घरातील मंडळींना त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी व शेजारी त्यांना भोजन समारंभाचा कार्यक्रम करून भेटवस्तू देतात, त्याला केळवण असे म्हणतात. तर केळवणाला अनेक नावे आहेत. काही ठिकाणी गणांगण, तर काही ठिकाणी गडंगनेल, तर काही ठिकाणी वलवत असे म्हणतात. जर कुणाकडे मुंज असेल, लग्नकार्य असेल तर मुंजेच्या आधी व लग्नाच्या आधी केळवण करतात. केळवण ही प्रथा खास नवरी मुलीसाठी केलेली आहे. पूर्वी लग्न झाले की मुली खरोखरच परक्या होत असत. तिला एकदा बोलावून जेवण खाण्याचे, तिचे लाड पुरवून भेटवस्तू देऊन तिचे लाड पुरवतात. आता वराचे सुद्धा केळवण करतात. तर इथे स्नेहा आपल्या आईला केशर मिश्रित असं चंदन लावून, हाताला लावून ते कंगव्यानी असं ओढत आहे आणि तिच्या बहिणीला सुद्धा तिने लावलेलं आहे. तर हे कशासाठी लावतात? तर आपल्या लग्न कार्यामध्ये आपल्या घरी खूप धावपळ असते, खाण्यापिण्यात लक्ष नसतं आपलं, त्याच्यामुळे शरीरातला दाह निर्माण होतो शरीरामध्ये, तो कमी होण्यासाठी ही परंपरा आहे. म्हणजे हाताला चंदन लावलं जातं. तर तेच करत आहे स्नेहा इथे. केळवण याचा अर्थ त्यांची काळजी घेणे असाही होतो. ह्याने आपल्या नातेसंबंधात प्रेम व आपुलकी वाढते. केळवण सोहळा हा विवाहाची एक परंपराच आहे. आपल्या इंडियन कल्चरची गोष्ट काही औरच आहे. घरामध्ये काहीही छोटे फंक्शन असले तरी घरामध्ये सगळीकडे पॉझिटिव्हिटी पसरते, वातावरण खूप प्रसन्न होऊन जातं. केळवण म्हणजे प्रेमाचा एक गोड घास, ज्याची गोडी आयुष्यभर जतन करण्याची परंपरा.
भारतीय परंपरेनुसार आपण अनेक परंपरा पार पाडत असतो, तर केळवण ही अशीच पारंपरिक परंपरा, जुनी परंपरा आहे ही. तर आम्ही इथे तिघींनी पण ऑप्शन करून घेतलं सोनलचं. स्नेहा, प्राची, मी. स्नेहा माझी लहान सूनबाई आहे. हे मी इथे नवीन जे कोणी सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मी इथे सांगत आहे. तर अशा प्रकारे सोनलचं ऑप्शन करून घेतलं आम्ही तिघींनी पण. आणि तिला भेटवस्तू म्हणून मी तिला एनव्हलपच दिला होता की जेणेकरून ती आपल्या आवडीची कुठली वस्तू घेऊ शकेल. तर आम्ही आज जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकार बनवलेले होते, परंतु सोनल व्हेजिटेरियन आहे, तिच्यासाठी आम्ही वेगळं असं छान डिश बनवलेल्या होत्या. तर अशा प्रकारे आम्ही सोनलचं केळवण केलं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया असेच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.
नाही, एवढी नाही होत.